विकासाचा एक भाग म्हणून जगभरात नद्या अडवून त्यावर धरणे बांधण्यात आली. त्यामुळे शेतीसाठी, उद्योगधंद्यासाठी, पिण्यासाठी आणि इतर आणि इतर बाबींसाठी बारमाही पाणी उपलब्ध झाले. एका अर्थाने देशाची प्रगती झाली, परंतु एका बाजूला ही प्रगती होत असतानाच दुसऱ्या बाजूस बरीच गावं धरणाच्या पाण्याखाली गेली. त्या गावांना जलसमाधी मिळाली. धरणग्रस्तांना शासनाने इतर ठिकाणी पर्यायी जागा उपलब्ध करून दिल्या, त्याप्रमाणे लोक विस्थापित पण झाली. परंतु पाठीमागे राहिली जलसमाधी मिळालेली गावे, त्या गावातील आठवणी आणि त्याचबरोबर त्या गावातील ऐतिहासिक अनमोल अशा वास्तू, ह्या अशा ऐतिहासिक वास्तू अधूनमधून आपलं डोकं वर काढत असतात आणि आपल्याला भूतकाळात घेऊन जातात. असेच एक धरण पवना नदीवर इसवी सन एकोणीसशे त्रेसष्ट ते बहात्तरच्या दरम्यान बांधण्यात आले. ह्या धरणाच्या बॅकवॉटरने एक मोठा जलाशय तयार केला, त्याला पुढे पवना तलाव म्हणून ओळखले जाऊ लागले. ह्याच जलाशयामध्ये बरीच गावं पाण्याखाली गेली, त्यापैकी एक म्हणजे वाघेश्वर. आणि ह्याच गावातील एक अतिप्राचीन मंदिर पाण्याखाली गेले, ते म्हणजे वाघेश्वर मंदिर. नमस्कार मंडळी, Trek अँड टूरमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. पुण्यापासून साधारण पन्नास किलोमीटर अंतरावरचं हे उत्कृष्ट मंदिर आपण एका दिवसात पाहून येऊ शकतो. गुगल मॅप तुम्हाला रस्ता दाखवेलच, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. पावसाळा सुरू होण्या अगोदर मंदिरास भेट दिल्यास उत्तम, कारण त्यावेळी मंदिरापर्यंत जाणारा रस्ता खुला असतो.
नमस्कार मंडळी, ही जी पाठीमागं दिसते ही आहे पवना नदी आणि ह्या प ह्याच पवना नदीवरती काही वर्षापूर्वी धरण बांधलं, जे पवना धरण म्हणतो. आणि ह्या धरणामुळं काही भाग जो पाण्याखाली गेला, त्यापैकी एका पाण्याखाली गेलेल्या भागामध्ये एक जे प्राचीन हेमाडपंथी मंदिर आहे, ते मंदिर बघायला आपण आलो आहे. तर हे मंदिर आहे वाघेश्वर मंदिर. मी तुम्हाला दाखवतो ते वाघेश्वर मंदिर. हे पाठीमागं दिसते ते आहे, खूप प्राचीन मंदिर आहे.
हे बाराव्या शतकातील प्राचीन हेमाडपंथी शिवमंदिर आहे. गेली पन्नास वर्ष हे मंदिर पाण्याखालीच असतं. उन्हाळा जेव्हा सुरू होतो त्यावेळेस पाण्याची पातळी कमी होते, त्यावेळेस हे मंदिर पाण्याबाहेर येतं. सध्या स्थितीला ह्या मंदिराचा कळस पूर्णपणे ढासळलेला आहे आणि फक्त गाभारा सध्या शिल्लक आहे. आजूबाजूच्या बांधकामाची पडझड झाली आहे. मंदिराचे हे पडझड झालेले अवशेष आपल्याला मंदिरासभोवती विखुरलेले दिसतात. देवगिरीच्या यादवांच्या राजाचे बाराव्या शतकात मुख्य प्रधान राहिलेल्या हेमाद्री पंडित यांनी या अशा प्रकारच्या मंदिर शैलीचा महाराष्ट्र आणि दख्खन पठारावर अनेक ठिकाणी उपयोग केला. या मंदिरांना म्हणूनच हेमाडपंथी मंदिर असे ओळखले जाते.
अशा प्रकारच्या शैलीमध्ये दगडांच्या जोडकामासाठी चुन्याचा वापर न करता दगडच वेगवेगळ्या कोनातून कापून आणि खाचा पाडून ते एकमेकांमध्ये घट्ट बसू शकतील अशी रचना केली जाते. मंदिराच्या पायापासून शिखरापर्यंत ही दगड एकमेकात गुंफून ठेवलेली रचना एकसंध उभी राहते आणि म्हणूनच अशा प्रकारची मंदिरं वर्षानुवर्षे टिकून राहतात.
एकोणीसशे सहासष्टला पाया लागला धरणाचा आणि बहात्तर त्र्याहत्तरला पाणी तुंबलं. यालाही समाधी मिळाली आणि तळ्यालाही सम समाधी मिळाली, अशी ह्याचे आख्यान आहे.
इतिहासकारांच्या मते ह्या मंदिराचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा थेट संबंध आहे. कोकण सिंधुदुर्गाची मोहीम फत्ते केल्यानंतर शिवाजी महाराज वाघेश्वर मंदिरात दर्शनासाठी आले होते. हे प्राचीन मंदिर पाण्याखाली गेलं असल्याने गावाने पाण्याच्या बाहेर एका नवीन मंदिराची उभारणी केली आहे. त्याचा सध्या जीर्णोद्धार सुरू आहे. सिमेंट कॉन्क्रीटमध्ये उभ्या राहणाऱ्या ह्या मंदिरास प्राचीन मंदिराची कधीच सर येणार नाही हे नक्की. ह्याच मंदिरात प्राचीन मंदिरातील एक विष्णू शिल्प आणून बसवलेले आहे. ह्याच गावात अजून एक प्राचीन कोकण शैलीचे मंदिर आहे, ते म्हणजे भैरवनाथ मंदिर. हे मंदिर सुद्धा खूपच सुरेख आणि सुंदर आहे. मंदिराच्या बाहेर मोठा वटवृक्ष आहे. ह्याच भैरवनाथ मंदिरात एक भली मोठी पोर्तुगीज घंटा आहे, जी अगोदर वाघेश्वर मंदिरात होती असं सांगितलं जातं. मित्रांनो, ही प्राचीन मंदिराची सफर आपणास कशी वाटली ते नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.